सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक एकोणपन्नास. श्लोक पाहूयात. दूरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगाद्धनञ्जय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणाः फलहेतवः. कृपणाः फलहेतवः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. दूरेण म्हणजे ते दूरच ठेव, ही म्हणजे खचित, अवरम म्हणजे निकृष्ट किंवा निंद्य, कर्म म्हणजे कर्म, बुद्धियोगात म्हणजे कृष्ण भावनेच्या बळावर, धनंजय म्हणजे हे धनंजय किंवा धनावर विजय प्राप्त करणाऱ्या, बुद्धौ म्हणजे या भावनेमध्ये, शरणम म्हणजे पूर्णपणे शरणागत, अन्विच्छ म्हणजे प्रयत्न कर, कृपणः म्हणजे लोभी किंवा कृपण, फलहेतवः म्हणजे सकाम कर्माची इच्छा करणारे किंवा फळांच्या हेतूने कर्म करणारे. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, या समत्वरूप बुद्धियोगापेक्षा सकाम कर्म अत्यंत तुच्छ आहे. म्हणून हे धनंजया, तू समबुद्धीतच रक्षणाचा उपाय शोध, म्हणजे बुद्धियोगाचाच आश्रय घे, कारण फळाची इच्छा बाळगणारे अत्यंत दीन होत. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. भगवंत या श्लोकात समत्वरूप बुद्धियोगाचे महत्त्व सांगतात. कर्मफळाची इच्छा करणे ही वाईट गोष्ट नाही, परंतु ती तितकी श्रेष्ठही नाही, कारण सकाम कर्म हे निम्न श्रेणीतील कर्म आहे. सकाम कर्मामध्ये कामना असतात, सिद्धी व असिद्धी यामुळे येणारे दुःख सुख दुःख असते. कर्मफळाचे भोग भोगण्यासाठी जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकून पडावे लागते. पहिल्या चरणात भगवंत म्हणतात, बुद्धियोगात स्थित न होता, बुद्धी परमात्म्याशी एकाकार न करता, बुद्धीचे समत्व न साधता केलेले कर्म हे कमी प्रतीचे असते. भगवंत म्हणतात, मी सर्व जीवांमध्ये सम आहे, मला कोणाप्रती द्वेष अथवा प्रेम नाही. जोवर आपण समत्वरूपी बुद्धीत स्थिर होत नाही तोवर परमात्मा प्राप्त होत नाही.
बुद्धियोग म्हणजे भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा होय. अशी भक्तिपूर्ण प्रेममयी सेवा म्हणजे आत्म्याचा कर्म करण्याचा योग्य मार्ग आहे. समत्व बुद्धीने कर्म करण्याने आपले चित्त स्थिर होते आणि मन व बुद्धी शांत होतात. बरेच लोक निरनिराळी अनेक कर्मे करतात, पण त्या सर्वांनाच कर्मयोगी म्हटले जात नाही. कर्म आणि कर्मयोग यात फरक आहे. तर तो फरक काय? निष्काम भावाने केलेले कर्म म्हणजे कर्म कर्मयोग, नाहीतर ते केवळ कर्मच राहते. आपण दिवसातून एक तरी कर्म निष्काम भावाने केले तर भगवद्गीता प्रत्यक्षात आचरणात आणू शकू. या संदर्भात रामायणातील नावाड्याची एक गोष्ट आहे. प्रभू रामचंद्रांना एका नावाड्याने नावेतून गंगापार नेले, तेव्हा त्याच्या कामावर खुश होऊन प्रभूंनी त्यास एक सुवर्णमुद्रा देऊ केली, पण त्याने ती घेण्यास नम्रपणे नकार दिला व प्रभूंचे चरण माझ्या नावेस लागले यासारखे दुसरे भाग्य नाही असे तो म्हणाला. त्याचे हे कोणतेही अपेक्षा न ठेवता केलेले कर्म श्रेष्ठ दर्जाचे होते. त्याने प्रभूंना नमस्कार केला व म्हणाला, आवत जावत रहियो. त्यामुळे प्रभूंना लंकेतून परत येताना आपले विमान त्याला भेटण्याकरिता व बक्षीस देण्याकरता तेथे उतरवावे लागले. हा आहे निष्काम कर्मयोग. त्याने त्याच्या कामाचा मोबदला मागितला असता तरीही ते योग्य होते, परंतु त्याने जे केले ते केवळ सेवाभावाने व कोणतीही अपेक्षा न ठेवता केले, हेच खरे कर्मयोगाचे पालन होय. कोणतीही अपेक्षा ही उत्कृष्ट कामगिरीतील बाधा ठरते. म्हणून प्रत्येक काम कोणताही ताणतणाव न घेता अपेक्षारहित कर्तव्य भावनेने करायला सुरुवात केली तर जीवनाचा निर्भेळ आनंद उपभोगता येईल. म्हणून यासाठी आपण प्रथम अपेक्षेच्या गर्तेतून बाहेर पडले पाहिजे. सुनबाई सेवा करत नाही म्हणून दुःखी होण्यापेक्षा तिच्याकडून सेवा करून घेण्याची अपेक्षाच ठेवली नाही तर दुःख होणारच नाही. छोट्या छोट्या कृतींमधून ती आपल्यासाठी काय काय करते हे लक्षात घेतले, त्या त्या प्रसंगी तिचे कौतुक केले तर कदाचित आयुष्याला खूप चांगले वळण लागेल व घरातील कलह आपोआप दूर होईल. त्यासाठी प्रथम अपेक्षेतून बाहेर पडून आपण स्वतः निरपेक्ष कर्म करायला शिकले पाहिजे. पुढच्या चरणात भगवंत म्हणतात की केवळ कृपण लोकच आपल्या कर्मफलाचा उपभोग घेण्याची इच्छा करतात, पण त्यामुळे ते भवबंधनात अधिक गुंततात व लाचार आणि दीन होतात. कित्येकदा फळाच्या हेतूने काम करणारे नैतिकता सोडून देतात, फलप्राप्तीसाठी चुकीच्या मार्गाचा अवलंब करतात. त्यामुळे अशा लोकांना भगवंत कृपण म्हणतात.
श्रीकृष्णांप्रती केलेल्या कर्मांव्यतिरिक्त सर्व कर्म ही निंद्य कर्मेच आहेत, कारण अशा कर्मांमुळे मनुष्य पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्राला बांधला जातो. म्हणून एखाद्याने स्वतः कर्माचे कारण बनण्याची कधीच इच्छा करू नये. सर्व काही श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी केले पाहिजे. अर्जुनाच्या मनात दोन कर्तव्यांमध्ये द्वंद्व निर्माण झाले होते. अशा द्वंद्वातून बाहेर पडण्यासाठी योग्य कर्तव्याची निवड कशी करावी यासाठी भगवद्गीता सांगितली गेली. भगवंत म्हणतात, अशी निवड करण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा ध्येयप्रद कर्माची प्रथम निवड करावी. स्वतःपेक्षा कुटुंब कर्तव्य मोठे ठरते, कुटुंबापेक्षा समाज कर्तव्य मोठे, तर समाजापेक्षा देखील देशकार्य मोठे होते. संकुचित वृत्तीने स्वतःचा विचार करून कर्म करणारे दीन आहेत. म्हणून बुद्धियोगाचा आश्रय घेऊन आपण आपले नियत कर्म केले पाहिजे. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, फळासाठी कर्म करणे हे अधम आहे, समत्व बुद्धीने कर्म करणे हेच खरे बुद्धियोग आहे. श्रीकृष्ण सांगतात की फलासाठी कर्म करणे ही क्षुद्र बुद्धी आहे. परिपक्व साधकासाठी योग्य मार्ग म्हणजे बुद्धीची स्थिरता व समत्व ठेवून कर्म करणे, आणि हेच खरे कर्मयोगाचे शुद्ध स्वरूप आहे. तसेच आधुनिक जीवनात आपल्या आत्मविकासासाठी आपल्याला काय शिकवण मिळते, तर फळाची अपेक्षा मनाला अस्थिर करते, समत्व बुद्धी मनाला शांती आणि स्थिरता देते. बुद्धीचा आश्रय घेतला की कर्म बंधनकारक राहत नाही आणि हेच जीवनातील आध्यात्मिक यशाचे रहस्य आहे. म्हणून कुठल्याही फळाची अपेक्षा न करता आपल्या मनाला स्थिर ठेवून आपण आपले कर्म करत राहावे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील एकोणपन्नासावा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.